सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय सावित्री. मी माया फुलकर, सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा सादर करीत आहे अखंडादी काव्यरचना. अकरा मे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आपहितासाठी सत्याने वर्तावे, आपहितासाठी सत्याने वर्तावे, सुमार्गी लावावे भावंडास, सुमार्गी लावावे भावंडास. जय ज्योती जय सावित्री, जय ज्योती जय सावित्री. तुझी वर्तणूक अधिकर नीट, दुर्गुणाचा वीट खरे सुख. तुझी वर्तणूक अधिकर नीट, दुर्गुणाचा वीट खरे सुख. मानवी सुखास वाटे करी होती, फळास भोगिती सर्वास, फळास भोगिती सर्वास. मानवाचा धर्म सत्य खरी नीती, मानवाचा धर्म सत्य खरी नीती. बाकीची कुनीती ज्योती म्हणे, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. जय ज्योती जय सावित्री, जय ज्योती जय सावित्री, जय ज्योती जय सावित्री. धन्यवाद.